मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन दौरे जहां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी, यह गुलसितां हमारा, यह गुलसितां हमारा. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या देशबांधवांनो, सर्वांनाच आजच्या या सुवर्णमय दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. प्रथम ज्या वीरांनी या देशासाठी आपले प्राण वेचले, बलिदान दिले, त्या शूरवीरांना अभिवादन करतो. मित्रांनो, आज 15 ऑगस्ट, आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यापूर्वी सुमारे 150 वर्ष इंग्रज भारतात आले होते आणि जशी एखाद्या शेताला कीड लागावी तशी व्यापाराच्या उद्देशाने इंग्रजांनी भारतात पाय ठेवून कपटीपणाने संपूर्ण देश ताब्यात घेतला. त्यानंतर सुमारे 150 वर्ष आपण इंग्रजांच्या गुलामगिरीत भरडत राहिलो. भयंकर अत्याचार, असह्य वेदना सहन केल्या. त्यामुळेच आपल्या सर्वांसाठी आजचा स्वातंत्र्य दिन खूप अनमोल आहे, हे आपण कधीच विसरून चालणार नाही. पारतंत्र्यात किती दिवस जगायचे? आपल्या देशात परकीयांचे गुलाम म्हणून किती अत्याचार सहन करायचा? स्वतःच्याच देशात परके म्हणून किती दिवस वावरायचे? सोन्याचा धूर निघत असलेल्या देशाला असे लुटताना उघड्या डोळ्यांनी किती दिवस बघायचे? असा प्रश्न भारत मातेच्या लेकरांना पडला नसता तर नवलच. अशातच इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी भारत भूमीचे अंकुर उगवले. भारत मातेच्या कुशीत काही महान रत्नांनी जन्म घेतला. नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यासारख्या क्रांतीवीरांनी स्वातंत्र्यासाठी लढाई सुरू केली. काही क्रांतीवीर या जोखडातून हसत हसत फासावर गेले. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या नेत्यांनीही स्वातंत्र्याच्या लढ्यात उडी घेऊन इंग्रजांना सगळ्या बाजूंनी घेरले. अखेर तो सुवर्ण दिन उजाडला. इंग्रजांची जुलमी राजवट उलथून टाकण्यात भारत यशस्वी झाला. सुमारे 150 वर्ष या भारत भूमीवर फडकणारा युनियन जॅक खाली घेऊन आपला तिरंगा अभिमानाने फडकवण्यात आला. मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर इंग्रजांच्या गुलामगिरीतून मोकळा श्वास घेतला आणि आपण या भारत भूमीचे स्वतंत्र नागरिक बनलो. तो दिवस म्हणजे 15 ऑगस्ट 1947 होय. म्हणूनच हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला. मित्रांनो, भारत देशात अनेक जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. विविधतेत एकता हे भारताचे अनोखे वैशिष्ट्य आहे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपल्या देशाने विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी, उद्योग, शिक्षण आणि वाहतूक यासारख्या क्षेत्रांमध्ये नेत्रदीपक प्रगती केली हे खरे, परंतु त्यासोबत काही समस्या आपल्या देशाला भेडसावत आहेत. रोगराई, अत्याचार, जातीवाद, भ्रष्टाचार या समस्या भारतासमोर आवासून उभ्या आहेत.
मित्रांनो, मला असे वाटते की आपण हे स्वातंत्र्य अनेक समस्यांवर मात करून मिळवले आहे आणि हे स्वातंत्र्य टिकवून ठेवायचे असेल तर आपण या समस्यांना सामोरे जाऊन या समस्या मुळातूनच नष्ट केल्या पाहिजेत. त्यासाठी आपण काही मूल्यांचे अवलंबन केले पाहिजे. मित्रांनो, एकीकडे आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना देशात आजही काही भागांमध्ये वीज पोहोचलेली नाही. देशात आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे प्रगती करत असताना मूलभूत सुविधा न मिळणे हा विरोधाभास दूर करणे गरजेचे आहे. नुकतेच आपल्या शाळेचे प्रिन्सिपल सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील सर्व शिक्षकांनी बाबुर्डी येथील एका कुटुंबाच्या घरी वीज कनेक्शन जोडून प्रकाश दिला व आपल्यातील माणुसकीचे दर्शन घडवले. तसेच आपल्या परिसरातील एका कुटुंबाला मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी लागणारे आवश्यक साहित्य देऊन आपल्यातील सामाजिकता व देशप्रेमाचा धडा दिला. अशीच सामाजिकता आपल्या सर्वांमध्येच असायला हवी. मित्रांनो, आजच्या या सुवर्ण दिनी, मंगल दिनी मी तुम्हा सर्वांना एवढेच सांगेन, मी माझ्या आदर्श शाळेचा अनमोल ठेवा डोळ्यासमोर ठेवून मी माझ्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी करू शकतो. जाता जाता आपल्या देशासाठी चार ओळी गाऊन मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देऊ इच्छितो. रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. जय हिंद, जय भारत.
प्रसादसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा आहे विद्या प्रतिष्ठान सुपे इंग्लिश मीडियम स्कूलचा प्रसाद उमेश खेडकर. त्याने जो काही संदेश तुम्हाला दिलेला आहे.